हॅलो एव्हरीवन, मी Vaishali Jadhav from Sayali beauty parlour. Maharashtra Vruttdarshan प्रस्तुत ब्युटी टिप्स या प्रोग्राममध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा आपला विषय आहे हँड टॅन रीमुव्हिंग प्रोसेस. मोस्टली कस्टमर म्हणजे ज्या कॉलेजच्या मुली असतील किंवा जॉब करणाऱ्या स्त्रिया असतील त्या काय करतात की टू व्हीलरवर जाताना हँड ग्लोव्ज, जॅकेट्स वगैरे न वापरता तसंच जातात किंवा ज्या सनस्क्रीन लोशनही ला वाप वापरत नाहीत, अशा स्त्रियांचं किंवा मुलींचं पूर्ण हात टॅन होतात. फेस आणि हातामध्ये एवढा फरक पडतो, पूर्ण हात सनबर्ननी पूर्ण ब्लॅक पडलेले असतात. तर त्यासाठी आपण ही प्रोसेस घेऊन येत आहोत. तर आजचा आपला विषय आहे हँड टॅन रीमुव्हिंग प्रोसेस. चालू करूया आपण. आपली ही ट्रीटमेंट हँड टॅन रिमूव्हिंगची ट्रीटमेंट आहे, ही मेनिक्युअरची नाही. मेनिक्युअरवर जास्त करून मोस्टली नेल्सवर काम केलं जातं, पण आपण फक्त हे टॅन रिमूव्ह करतोय आपण ह्या ट्रीटमेंटने, ना की नेल्सवर काम करत आहे. आता आपण लोशन लावतोय. आता ड्राय स्किनवर ना कुठलीही प्रोसेस करायची नाही, त्यांनी जास्त जास्तच स्किन ड्राय आणि ब्लॅक पडते. मग आपण लोशन लावून घेत आहोत. डिटॅनची पावडर आहे, ती आपण आता दहा मिनटं लावून ठेवतो. त्याच्यावर आपण वाफ आणि ब्रशिंग करणार आहोत.
आपण ह्याच्यावर आता वाफ देतोय. आता ह्याच्यावर आपण एक पाच मिनिटं मसाज करतोय. मग पूर्ण व्यवस्थितपणे क्लीन करून घ्यायचा हात किंवा हँड वॉश करून घ्यायचा आहे. हे स्क्रबचंच काम करतंय. ही पावडर स्क्रबचे काम करेल.
आता आपण हे यूज अँड थ्रोचा नॅपकिन आहे, त्याने आपण हँड क्लीन करून घेऊन घेत आहोत, किंवा तुम्ही पूर्ण हँड वॉश करून घेतला तरी काही हरकत नाही. वॉश बेसिननं पूर्ण हँड वॉश करून घ्या, ते जास्त बेटर राहील ह्यापेक्षा. आता मी हँड वॉश करून घेते, हँड क्लीन करून घेते. आता मी ऑइलनी मसाज करत आहे. आता आपण ऑइलनी मसाज करत आहोत. मोस्टली काय होतं की आता सगळ्या मुलींचा स्पोर्ट्समध्ये वगैरे भाग असतो, सहभाग घेतात ते, त्यामुळे बऱ्याच मुलींचे हात स्पोर्ट्समुळे सुद्धा ब्लॅक पडतात. किंवा ज्या महिला खूप त्यांची स्किन ड्राय असते, खूप म्हणजे खूप, पण त्या कधीही कुठलंही लोशन आपल्या स्किनवर अप्लाय करत नाहीत, त्या ड्रायनेसमुळेही हँड ब्लॅक होतात. सो आता आपल्याला ही ट्रीटमेंट झाल्यानंतर कस्टमरला होम केअर द्यायचा आहे. जर आपण होम केअर नाही फॉलो केलं ना तर त्याचा रिझल्ट्स फार वेळ टिकत नाही. त्यामुळं ह्यानंतर आपल्याला मॉइश्चरायझर तर द्यायचंच आहे. रात्री आपण मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे, आंघोळ केल्यानंतर आपण मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे. शक्यतो उन्हात जायचं नाही आहे, पण जर समजा जायची वेळ आली तर आपण सनस्क्रीन लोशन लावल्याशिवाय जायचं नाही, हे कस्टमरला आपण पटवून द्यायचं. तर एवढे आपण ट्रीटमेंट्स करून फारसा काय त्याचा उपयोग होत नाही. स्किनला उन्हापासून वाचवणे, मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन लावून त्याचं प्रोटेक्शन करणे हे खूप गरजेचं आहे. सो आपण त्यांना होम केअर कसं करायचं आणि त्याचे महत्त्व, त्याचं इम्पॉर्टन्स पटवून द्यायचं, तरच त्याचे रिझल्ट्स लाँग टाईम असतात, राहतात.
आता आपण फायनल पॅक तयार करत आहोत. आता पॅक लावून झाल्यानंतर त्याला फॉईल पेपरने आपण कव्हर करणार आहोत. तर त्याचा फॉईल पेपरने का करायचं की हा पॅक फॉईल पेपरने कव्हर केल्यानंतर त्याचा जास्त इफेक्ट होतो, जास्त काम करतं हे हा पॅक. म्हणून आपण क्रीम पॅक लावलेला आहोत. आता त्याच्यावर आपण फॉईल पेपर लावत आहोत. हा पॅक आपण पंधरा मिनिटं ठेवता. पंधरा मिनिटानंतर तुम्हाला रिझल्ट समजेल. आता आपण वीस मिनिट झाले आहेत, तर आपण आता हे पूर्ण काढून हँडवॉश करून घेत आहोत. त्यानंतर आपण त्यांना मॉइश्चरायझर लावून लावून देणार आहोत. स्वतःही कस्टमर आता हँडवॉश करून घेईल. मॉइश्चरायझर लावून तिला देतो. मॉइश्चरायझर हे लावायचंच आहे.
कस्टमरला होम केअर म्हणून मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लोशन हे आपण कंपल्सरी द्यायचं आणि त्यांना पटवून द्यायचं की बाबा ह्याच हे केल्याशिवाय तुम्हाला ह्याचे रिझल्ट्स लाँग टर्म राहणार नाहीत. सो आपला आता हा रिझल्ट बघाल तुम्ही, झालेला आहे पूर्ण. आता तुम्ही ह्याचा फायनल रिझल्ट बघाल, ह्याला किती शायनिंग पण आली आणि टॅन किती रिमूव्ह झाला आहे. आधीच्या आणि आताच्या ह्याच्यामध्ये किती फरक पडला. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा ती आली होते तेव्हा पूर्ण सनबर्न, तिचा हात पूर्ण ब्लॅक झाले होते. आता तुम्हाला कळेल, म्हणजे तुम्हाला पहिल्या फोटोमध्ये आणि पहिल्या शूटमध्ये आणि आतामध्ये तुम्हाला समजेल की किती तिचा टॅन रिमूव्ह झाला ह्या प्रोसेसमुळे. तर बस फक्त तिने होम केअर करायचं, बस तो असा रिझल्ट हा राहील तिचा. आजची आपली ट्रीटमेंट होती हँड टॅन रिमूव्हर प्रोसेस. ह्या ह्या ट्रीटमेंटचा असाच रिझल्ट तुम्हाला जर कायम हवा असेल तर तुम्हाला बाहेर जाताना, उन्हात जाताना एकतर तुम्हाला जॅकेट्स वापरावे लागतील, सनकोट वापरावे लागतील, हाताला समोर हँड ग्लोव्ज वापरावे लागतील. हे तुम्ही वापरा. अगर समजा तुम्हाला नाही जमलं किंवा अगदी आवश्यक असेल, उन्हात जायचं असेल तर S P F fifty five zero fifty वापरून तुम्ही बाहेर जाऊ शकता. त्याचा उन्हाचा प्रभाव थोडासा कमी होतो. रात्री झोपताना मॉइश्चरायझर, आंघोळ झाल्यानंतर मॉइश्चरायझर, हे जर तुम्ही असंच फॉलो ठेवलात तर तुमचा हा रिझल्ट कायम कायम असाच राहील. सो आजचा आपली आजचा आपल्या जो ट्रीटमेंट झाली, नेक्स्ट प्रोग्रामला दुसरा शो घेऊन आपण येऊ.